लोकनेते सदाशिवराव मंडलिक राष्ट्रीय कुस्ती संकुलनात शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून 2 कोटी 62 लाखाच्या इनडोअर स्टेडियमच्या बांधकामाचा प्रारंभ माजी खासदार संजय मंडलिक यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्य अधिकारी अतिश वळुंज हे होते. राष्ट्रीय कुस्ती संकुलनात साई आखाडा हा स्वच्छ सर्वेक्षणात राज्यात क्रमांक पटकावल्याबद्दल नगर परिषदेचे अधिकारी कर्मचाऱ्यांचा तसेच गुणवंत कुस्तीगीरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी खासदार संजय मंडलिक यांनी दिवंगत सदाशिवराव मंडलिक यांनी सुरू केलेला हा मंडलिक साई आखाडा स्मारक म्हणून जतन करण्याची जबाबदारी आपण सर्वांवर आहे. मुरगुडला क्रांतीनगर अशी ओळख निर्माण करून द्यावी यासाठी गट तट न पाहता एकत्र येण्याचे आवाहन केले आहे.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मंडलिक साहेबांचं कुस्तीवर प्रेम होतं. आता साहजिकच त्यावेळी ते काळातले जे आपले प्रमुख जे आपले नेते मंडळी होते त्यांची इच्छा असायची मी कुठं बटू कुस्ती खेळावा, पण मी काय कुस्ती खेळलो, मी दगडूंचा सहकारी आहे, तो क्रिकेटवाला, आणि मी काय कुस्ती खेळली नाही, आमच्या चिरंजीवांनी काही खेळली नाही. पण साहेबांचं जे प्रेम होतं त्याच्या पद्धतीच्या विचारसरणीवर जावं हा प्रयत्न मात्र आम्ही सातत्याने केला. आणि मग या ठिकाणी क्रीडा संकुल होत असताना शासनाची जी योजना आहे साई आपली कुस्ती साई योजना, या माध्यमातून हे संकुल झालं. त्याला आम्ही साहेबांना गेल्यानंतर साहेबांचं नाव दिलं आणि एक स्मारक अशा पद्धतीने जतन करण्याची भूमिका जय शिवराय एज्युकेशन संस्थेच्या माध्यमातून आम्ही घेत राहिलो.
तर वीरेंद्र मंडलिक यांनी मला आता छोट्या गटातून खेळवू नका तर मोठ्या राजकीय गटात खेळण्यासाठी पाठबळ द्यावे असे आवाहन केले आहे. यावेळी वस्ताद सुखदेव येडुरकर, जगन्नाथ पुजारी, दत्तात्रय मंडलिक, सुनील विक्रम गोधळे, नारायण मुसळे, बालाजी फराकटे, दीपक शिंदे, सुहास खराडे, दीपक माने आदी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.